मित्रांनो, लाडक्या बहिणींना मिळणार चाळीस हजार रुपये कर्ज. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही आता फक्त मासिक मानधनापुरती मर्यादित राहिलेली नाही. राज्यातील महिलांना आर्थिकदृष्ट्या अधिक सक्षम बनवण्यासाठी राज्य सरकारने या योजनेत एक मोठी आणि महत्त्वपूर्ण भर घातली आहे. या योजनेच्या पात्र महिलांना आता आपला छोटा-मोठा व्यवसाय सुरू करण्यासाठी चाळीस हजारापर्यंत कर्ज दिले जाणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी ही घोषणा केली असून त्यामुळे अनेक महिलांच्या व्यावसायिक स्वप्नांना पंख मिळणार आहेत. या कर्जाची परतफेड महिलांना त्यांच्या मासिक मानधनातून केली जाईल, ज्यामुळे त्यांना कर्जाचा कोणताही भार जाणवणार नाही. राज्यात अनेक महिलांमध्ये व्यवसाय करण्याची इच्छा असूनही पुरेसे भांडवल नसल्यामुळे त्यांना ते प्रत्यक्षात आणता येत नाही. माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत मासिक पंधराशेचे मानधन मिळा मिळाल्याने त्यांना काही प्रमाणात मदत मिळत होती, परंतु स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी ते पुरेसे नव्हते. सरकारची ही नवीन यो नवीन कर्ज योजना याच समस्येवर तोडगा काढणारी ठरली आहे. चाळीस हजारपर्यंतचे कर्ज मिळाल्याने महिलांना छोटे उद्योग जसे की घरगुती खाद्यपदार्थांचा व्यवसाय, शिलाई काम, ब्युटी पार्लर किंवा इतर छोटे व्यावसायिक उपक्रम सुरू करणे सोपे होईल. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी याबद्दल माहिती सांगितली की या योजनेचा मुख्य उद्देश महिलांना स्वावलंबी बनवणे आहे. फक्त मासिक मानधन देऊन त्यांची आर्थिक स्थिती सुधारण्यापेक्षा त्यांना स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी संधी देणे अधिक महत्त्वाचे आहे. त्यांनी हेही स्पष्ट केले की हे कर्ज देण्याची प्रक्रिया सोपी ठेवली जाईल, जेणेकरून कोणत्याही पात्र महिलेला त्याचा लाभ घेताना अडचण येणार नाही. या योजनेतील सर्वात महत्त्वाचे वैशिष्ट्य म्हणजे कर्जाची परतफेड करण्याची पद्धत. महिलांना दरमहा मिळणाऱ्या मानधनातून कर्जाची रक्कम हळूहळू कापून घेतली जाईल. उदाहरणार्थ, जर एखाद्या महिलेने चाळीस हजाराचे कर्ज घेतले, तर हे कर्ज कमी हप्त्यांमध्ये तिच्या मासिक मानधनातून कापले जाईल. यामुळे कर्जाचा मोठा भार एकाच वेळी येणार नाही आणि महिलांना आपल्या इतर गरजांसाठी मिळालेल्या मानधनावरही फारसा परिणाम होणार नाही. ही पद्धत अत्यंत सोयीस्कर असून यामुळे महिलांना कोणतेही ताण न घेता आपले कर्ज फेडता येईल. कर्ज योजनेच्या घोषणेसोबतच आणखी एक आनंदाची बातमी समोर आली आहे. सध्या माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दरमहा पंधराशे मिळत आहेत.
आता लवकरच ही रक्कम वाढवून दोन हजार शंभर केली जाणार आहे. या वाढीव मानधनामुळे महिलांना त्यांच्या कुटुंबाचे आर्थिक नियोजन करणे अधिक सुलभ होईल. महागाईच्या या काळात वाढीव मानधनाचा निर्णय नक्कीच स्वागतार्ह आहे. दोन हजार शंभरच्या मानधनातून महिला आपल्या मुलांच्या शिक्षणासाठी, आरोग्यासाठी किंवा घरातील इतर गरजांसाठी आर्थिक चांगल्या प्रकारे पैसे वापरू शकतील. या नवीन कर्ज योजनेचा लाभ घेण्यासाठी काही अटी ठेवण्यात आल्या आहेत. या अटीनुसार ज्या महिलांना माझी लाडकी बहीण योजनेचा मासिक हप्ता नियमितपणे मिळत आहे, त्याच महिलांना या कर्ज योजनेसाठी पात्र असतील. याचा अर्थ जर तुमच्या खात्यात या योजनेचे पैसे नियमितपणे जमा होत असतील तर तुम्ही या नवीन कर्जासाठी अर्ज करू शकता. अर्ज कसा करायचा याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड केलेला आहे.